चिमूर तालुक्यात अवैध मुरुम उत्खननाला अक्षरशः ऊत आला आहे. मौजा पुयारदड, जांभूळघाट परिसरासह तालुक्यातील अनेक भागात सर्रास मुरुम खणकाम सुरू असून महसूल विभाग मात्र याकडे डोळेझाक करत आहे. सकाळपासूनच ठेकेदारांकडून मुरुमाचा उपसा सुरू झाला आहे. काही दिवसांपूर्वी अवैध रेती उत्खननावर कारवाई झाली आणि रेती तस्कर शांत बसले. मात्र आता त्यांचे लक्ष मुरुम उत्खननाकडे वळले असून ठेकेदार दिवसाढवळ्या शेकडो ब्रास मुरुम बाहेर नेत आहेत. नियमाप्रमाणे ठेकेदाराला तीन ते चार दिवसांचीच परवानगी दिली जाते, पण त्याच परवानगीवर पंधरा ते वीस दिवस मुरुम काढला जातो. शंभर ब्रासची परवानगी असतानाच प्रत्यक्षात पाचशे ब्रास मुरुमाचा उपसा केला जात असल्याचे गंभीर प्रकार समोर आले आहेत. प्रत्येक गाडीवर रॉयल्टी भरणे बंधनकारक असले तरी प्रत्यक्षात ती भरली जात नाही. एकाच रॉयल्टी बुकाचा वापर पंधरा ते वीस दिवस करून ठेकेदार महसूल विभागाला तुरी देत आहेत. त्यानंतर तहसील कार्यालयात जाऊन तारीख वाढवून पुन्हा त्याच बुकाचा वापर सुरू होतो. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे महसूल विभागाकडून उत्खननानंतर मोजणी केली जात नाही. त्यामुळे ठेकेदार पाच ते दहा पट अधिक मुरुम उपसा करत आहेत. जांभूळघाट परिसरात तर पन्नास ते साठ एकरांवर खाणीच उघड्या गेल्या आहेत. येथून हजारो ब्रास मुरुम अवैधरित्या बाहेर गेला असून संपूर्ण भागात मोकळ्या जागा खोल खड्ड्यात परिवर्तित झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नागरिक संतप्त झाले असून महसूल विभागावर गंभीर आरोप करीत आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की महसूल विभागानं चौकशी न करता हेतुपुरस्सर टाळाटाळ केली आहे. म्हणूनच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. चिमूर तालुक्यात सुरू असलेले अवैध मुरुम उत्खनन हा प्रकार किती दिवस सुरू राहणार? महसूल विभाग खरोखरच कारवाई करणार की सर्व काही दुर्लक्षित करणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. Sahyadricha Rakhandar करिता शेषराव राऊत, चिमूर. पाहत रहा Sahyadricha Rakhandar.